नमस्कार. लोकसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यांचे वेळापत्रकसुद्धा जाहीर झालेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांनी त्यांचे उमेदवारसुद्धा जाहीर केलेले आहेत आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. तर लोकसभेची निवडणूक लढवताना नेमके कुठले कागदपत्र लागतात ते आपण आज पाहणार आहोत. लोकसभा निवडणूक लढवण्याची संधी प्रत्येक भारतीयाला आहे. 25 वर्ष वय असणारा कोणताही नागरिक तसेच संपूर्ण देशातील लोकसभा मतदारसंघात त्या व्यक्तीचे नाव असणे बंधनकारक आहे. त्यानंतर हे निवडणूक लढवण्यासाठी कोणते कागदपत्र लागतात याची यादी आता आपण पाहणार आहोत. लोकसभा निवडणुकीत अर्ज भरण्यासाठी 2A नावाचा एक अर्ज आहे. तो अर्ज सर्वप्रथम आपल्याला भरावा लागतो. त्यानंतर मतदार यादीतील नावाचा पुरावा हा एक द्यावा लागतो. त्यानंतर उमेदवार राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व करीत असल्यास फॉर्म AB, म्हणजेच उमेदवार कुठल्याही राजकीय पक्षाच्या मार्फत जर अर्ज भरत असेल तर फॉर्म AB हा आपल्याला द्यावाच लागतो, हे सर्वांना माहीत आहे. त्यानंतर उमेदवार जर अनुसूचित जाती किंवा जमातीमधला असल्यास जातीचे प्रमाणपत्र देणे हेही बंधनकारक आहे, मित्रांनो लक्षात घ्या. त्यानंतर सुरक्षा हमी म्हणजेच ज्याला आपण डिपॉझिट म्हणतो, तर सुरक्षा हमी डिपॉझिट जे आहे ते सामान्य उमेदवारासाठी 25,000 आहे आणि अनुसूचित जाती व जमातीतील उमेदवार असेल तर त्यासाठी 15,000 रुपये डिपॉझिट द्यावे लागते. त्याचबरोबर त्यानंतर शपथपत्र आणि हमीपत्र हे बॉन्ड पेपरवरती द्यावे लागतात. त्यानंतर मिळकतीचा तपशील देणारे प्रतिज्ञापत्र पण हे सुद्धा देणे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर ओळखपत्र, उमेदवाराचं ओळखपत्र देणेही बंधनकारक आहे. त्यानंतर किमान 10 सूचकांची यादी त्या फॉर्मवरती द्यावी लागते आणि ते सूचक त्या सूचकांचे मतदार यादीमध्ये सुद्धा नाव असणे बंधनकारक आहे. त्यानंतर त्या मतदार यादीमधला त्यांचा नंबर आणि त्यांच्या सह्या त्या फॉर्मवरती द्याव्या लागतात. त्याचबरोबर अर्ज जो आहे लोकसभा निवडणुकीसाठी भरण्याचा जो भरावयाचा जो अर्ज आहे तो अर्ज स्वतः उमेदवाराला भरावा लागतो किंवा सूचकामार्फतही तो अर्ज तुम्ही भरू शकता आणि शेवटी तो अर्ज तुम्ही स्वतः किंवा सूचक तुम्ही स्वतः किंवा सूचकाच्या मार्फत तो अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा करावा लागतो. तर मित्रांनो, लोकसभेच्या निवडणूक लढवण्यासाठी जी कागदपत्रे लागतात किंवा जी पात्रता आहे ती आपण आता बघितली आहे. धन्यवाद मित्रांनो.